न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
संविधान का बदलावे या पुस्तकाचे लेखक आणि त्या पुस्तकाच्या प्रकाशन सोहळ्यास उपस्थित राहणाऱ्या आयोजकांवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा या मागणीचे निवेदन शहर police स्टेशनचे उपनिरीक्षक संदीप मेढे यांना रिपाईचे जिल्हा कार्याध्यक्ष सुभाष त्रिभुवन यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच माजी नगरसेवक प्रकाश ढोकणे, संतोष मोकळ, माजी नगरसेवक राजेंद्र सोनवणे, मनसेचे शहराध्यक्ष स्वप्नील सोनार यांच्या प्रमुख उपस्थितीत देण्यात आले. त्यांनी दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे की भारतीय संविधानाचा अवमान करणाऱ्या संविधान का बदलावे या वादग्रस्त पुस्तकाच्या लेखक आणि प्रकाशन सोहळ्याच्या आयोजकांवर देशद्रोह, IPC कलम 124A आणि इतर प्रचलित कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात आली आहे. दिनांक 26 जुलै 2025 रोजी नवी पेठ, पुणे येथील पत्रकार भवन येथे ॲडव्होकेट शिवाजी कोकणे लिखित संविधान का बदलावे या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात भारतीय संविधानाबद्दल अवमानकारक वक्तव्य करण्यात आले. तसेच संविधानाबाबत चुकीचा अपप्रचार पसरवण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. त्या दोषींवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून कारवाई करण्यात यावी, अन्यथा देशात उग्र स्वरूपाचे मोठमोठे आंदोलन होतील, याची सरकारने गंभीर दखल घ्यावी, असे निवेदन यावेळी देण्यात आलंय. यावेळी राहुल शहाणे, एजाज पठाण, विशाल सुरडकर, अमोल काळे, विलास जाधव, श्रीराम निकुम, विशाल थोरात, आशिष मोरे, गणेश पालकर, गौस तांबोळी, योगेश जाधव, दादासाहेब बनकर, रमेश ढाकणे, अमित कुसुमकर, जावेद अत्तार, अविनाश सुपेकर, ताया शिंदे, प्रदीप निकुम, बिलाल अत्तार, मोजेस चक्रनारायण आदी उपस्थित होते. न्यूज सुपर वनसाठी दीपक कदम, shrirampur.